मित्रांनो, आता आधार कार्डवरून मिळणार पन्नास हजार रुपयेपर्यंत पर्सनल लोन. पर्सनल लोन कसं घ्यायचं, त्यासाठी कसं अप्लाय करायचं याची प्रोसेस आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे. तुम्हालाही जर कर्ज घ्यायचं असेल तर तुम्ही एखाद्या ॲप्सद्वारे ऑनलाईन किंवा थेट बँकेशी संपर्क करता. परंतु आता तुम्हाला ऑनलाईन ॲप्सद्वारे ऑनलाईन किंवा बँकेत जाण्याची गरज नाही, कारण तुम्ही आता आधार कार्डद्वारे सुद्धा तुम्हाला गरज असेल तर कर्ज घेऊ शकता. घरबसल्या तुमच्या आधार कार्डवरून कोणत्याही अटीशिवाय पन्नास हजार रुपयेपर्यंतचं कर्ज मिळवू शकता. कसे ते पहा. Aadhaar card loan apply online. Aadhaar कार्डद्वारे वैयक्तिक कर्ज घेण्यासाठी तुम्ही ज्या बँकेतून कर्ज घेऊ इच्छिता त्या बँकेच्या जवळच्या शाखेशी संपर्क साधू शकता किंवा तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने अर्जासाठी अर्ज करू शकता. आम्ही तुम्हाला आ आधार कार्डद्वारे ऑनलाईन अर्ज कर्ज अर्जाच्या प्रक्रियेबद्दल सांगणार आहोत. आधार कार्ड कर्ज घेण्यासाठी प्रथम संबंधित बँकेची अधिकृत वेबसाईट उघडा. बँकेच्या वेबसाईटवर होम पेजवर वैयक्तिक कर्ज विभाग उघडा. एक नवीन पृष्ठ उघडेल, ज्यामध्ये एक फॉर्म दिला जाईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला नाव, mobile number, Aadhaar card number, PAN card number, जन्मतारीख इत्यादी माहिती विचारली जाईल. आपल्याशी संबंधित सर्व माहिती प्रविष्ट करा आणि सबमिट करा. सबमिशन केल्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठावर कर्जाची रक्कम आणि कालावधी विचारला जाईल. आवश्यकतेनुसार कर्जाची रक्कम आणि कालावधी निवडा. तुम्ही कमाल पन्नास हजारपर्यंतचं रुपयासाठी अर्ज करू शकता. आता तुमची सर्व कागदपत्रे आणि पात्रता बँकेद्वारे तपासले जाईल. अर्जदार पात्र असल्याचे आढळल्यास कर्ज अर्जाची फाईल पुढे नेली जाईल, परंतु अपात्रतेच्या बाबतीत तुमचा कर्ज अर्ज फेटाळला जातो. पत्र मिळाले.